रामकृष्ण हरी माऊली. श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक 2 श्लोक क्रमांक 57 स्थित प्रज्ञाचं लक्षण सांगत असताना भगवंत बोलू लागलेत अर्जुनाला. काय बोलतायत भगवंत? यः सर्वत्रानभिस्नेहस्त तत्प्राय शुभाशुभं नाभिनंदति न द्वेष्टि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. भगवंत सांगतायत, ज्या मनुष्याची कुठेही आसक्ती नसते, शुभ किंवा अशुभ प्राप्त झाला असताना सुद्धा ज्याला आनंद किंवा दुःख होत नाही, त्याची बुद्धी स्थिर झाली आहे असं समजलं जावं. बघा ना, आसक्तीच नाही, ज्याच्याजवळ आसक्ती नसते. आसक्ती म्हणजे इच्छा, हे मिळावं ते मिळावं, सुख मिळावं, ही अपेक्षा तर इच्छा तर प्रत्येकाच्याच अंतःकरणामध्ये असते, पण ती सुद्धा इच्छा ज्याच्याजवळ नाही, म्हणजे जो निरीच्छा आहे, मागे श्लोकामध्ये सांगितले तसं ज्याच्याजवळ आसक्ती नाही, शुभ किंवा अशुभ, चांगलं झालं काय आणि वाईट झालं काय आपल्या संबंधातून, तरी त्याचा जो विचार काय कसल्याही प्रकारचा करत नाही, त्याला कसलंही महत्व जो देत नाही, ज्याला सुख आणि दुःख, आनंद किंवा दुःख या दोन्हीमध्ये फरक करता येत नाही किंवा तो फरकच करत नाही, त्याच्याजवळ ती स्थिती किंवा ती वृत्ती ज्याच्याजवळ निर्माण होत नाही, त्याची बुद्धी स्थिर बुद्धी समजावी. आणि खरंच आहे ना, जे स्थिर असतं त्याच्याजवळ समानता असते, समभाव असतो. जे अस्थिर असतं तिथं द्वंद्व असतं, आणि जे स्थिर असतं तिथं अद्वैत अवस्था असते. आणि ती कशा पद्धतीनं स्थिर असते बुद्धी, या माऊली ज्ञानोबाराय सुंदर वर्णन करून सांगतात. जो सर्वत्र सदा सरीसा परिपूर्ण चंद्र का जैसा, अधमोत्तम प्रकाशा माझी नमने. जो चंद्र आहे तो चंद्र पूर्ण आपला जो प्रकाश आहे तो प्रकाश देतो आणि सगळ्यांना तो सारखा समान प्रकाश देतो, उत्तम सगळ्यांना समान प्रकाश देतो. तो चांगला, एखादा अधम आहे एखादा उत्तम आहे असा भेद करून कोणालाही प्रकाश देत नाही, तो समान असतो. तसं जो स्थितप्रज्ञ असतो तो सगळ्यांसोबत समव्यवहार करतो. माऊली ज्ञानोबाराय दृष्टांत देऊन सांगतायत, लक्षात घ्या.
आणि दृष्टांत देत असताना चंद्राचं उदाहरण माऊली ज्ञानोबारायांनी दिलं की चंद्राचा प्रकाश अधम असो की उत्तम असो, सर्वांना समान बुद्धीनं तो बघतो, समप्रकाश तो देत असतो. आणि ज्याच्याजवळ अशी सर्वाभूती एकच भावना असते त्याला स्थितप्रज्ञ म्हणून जाणलं पाहिजे, त्याला आपण स्थितप्रज्ञ म्हणून ओळखावं. माऊली ज्ञानोबाराय सांगतात की बाबा, गोमटे काही पावे तरी संतोषे तेने न भिभवे, जो वोखटेनी नागवे विषादासी. ऐसा हरिखशोक रहितू, जो आत्मबोध भरितू, तो जाणपा प्रज्ञायुक्तू धनुर्धरा. अर्जुना, जो असा स्थिर बुद्धीनं वागतो, जो स्थिर बुद्धीनं विचार करतो, जो समत्व भावानं सगळ्यांकडे पाहतो, त्याला स्थितप्रज्ञ म्हणावं. असं स्थितप्रज्ञाचं लक्षण सांगत असताना भगवान कृष्ण परमात्मा वेगवेगळ्या प्रकारानं अर्जुनाला त्या ठिकाणी समजावून सांगू लागलेले आहेत. आता याच्या पुढे आणखी काय भगवंत बोलतायत आपण पुढील श्लोकामध्ये ऐकू. रामकृष्ण हरी.